बुरहानपूरमध्ये नागरिकांनी खजिन्याचा शोध घेतलाय. छावा चित्रपट पाहिला आणि त्यानंतर लोकांनी शेतामध्ये खड्डे खोदलेले आहेत. मुघलकालीन खजिन्याच्या शोधासाठी लोकांनी तब्बल एक दोन नाही तर शंभर खड्डे खोदलेले आहेत. असीरगड किल्ला परिसरामध्ये खजिन्याच्या शोधासाठी नागरिकांनी हे खड्डे खोदलेले आहेत. छावा चित्रपट पाहिल्यानंतर मध्य प्रदेशमधील बुरहानपूरमधील लोकांनी मुघल काळातील खजिन्याच्या शोधासाठी खोदकाम केलं.
ये देखिए कितनी पब्लिक है, कितनी भीड़ है।
चित्रपट पाहिल्यानंतर लोकांनी असीरगडच्या किल्ल्याच्या परिसरामध्ये शंभरहून अधिक खड्डे खोदत सोन्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ये देखो, ये देखिए, ये देखिए कितनी पब्लिक है, कितनी भीड़ है।
छावा चित्रपटामध्ये मुघलांनी असीरगड किल्ल्यामध्ये खजिना ठेवल्याचा संदर्भ आहे आणि त्याचाच आधार घेत हे तिथल्या नागरिकांनी रात्री सोन्याच्या शोधासाठी खड्डे खोदलेले आहेत.
ये देखो, ये देखिए, ये देखिए कितनी पब्लिक है, कितनी भीड़ है। ये देखो, ये देखिए,
त्याचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे. डोक्यावर टॉर्च असलेल्या टोप्या, जमीन खोदणारा जमाव आणि चाळणीमधून माती गाळलेली दृश्य या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत.
ये देखिए कितनी पब्लिक है, कितनी भीड़ है। ये देखो, ये देखिए, ये देखिए कितनी पब्लिक है, कितनी भीड़ है। ये देखो, ये देखिए, ये देखिए कितनी पब्लिक है, कितनी भीड़ है। ये देखो।
जैसा कि आपने बताया, असीरगढ़ में एक खेत का बताया और अफवाह के बारे में बताया है। कुछ लोगों का मूवमेंट जो आप बता रहे हैं तो उसको वेरीफाई करते हैं। अभी तक कोई ऐसी बहुत गंभीर तरह की कोई सूचना प्राप्त नहीं, किंतु आपकी सूचना को वेरीफाई करेंगे और अगर कोई ऐसा मूवमेंट होगा तो उसको प्रतिबंधित भी करेंगे और उनसे पूछताछ करेंगे किस संबंध में, और जो भी वैधानिक कार्य होगा वो वैधानिक कार्य।
आणि या ठिकाणी मध्य प्रदेशमधल्या बुरहानपूरमध्ये आमचे प्रतिनिधी मयूर निकम पोहोचलेले आहेत. पहिल्यांदा झी चोवीस तासचे प्रतिनिधी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मयूर, काय तिथे चित्र पाहायला मिळतंय? कारण छावा चित्रपट पाहिला आणि त्यानंतर नागरिकांनी तिकडे धाव घेतली. शंभर खड्डे, शंभरहून अधिक खड्डे तिकडे खोदलेले आहेत.
खरं तर आपण उल्लेख केला, ते चित्र व्हिडिओ बघितले असतील, त्याच्यामध्ये टॉर्च लावलेले आहेत अक्षरशः डोक्याला आणि खड्डे खोदतायत. मी त्याच शेतात उभा आहे जे शेत असीरगड किल्ल्याच्या पायथ्याशी आहे. एक नजर जर टाकली तर समोर तो असीरगड किल्ला आहे आणि या किल्ल्याचा उल्लेख किंवा बऱ्हाणपूरला लागलेला असलेला या किल्ल्याचा उल्लेख त्या छावा चित्रपटात केला होता आणि खजाना आहे असं लोकांना कळलं, तो उल्लेख झाल्यानंतर तो लोकांनी हे एवढं एक नजर या खड्ड्यावर जर टाकली तर लक्षात येईल आता तरी थोडा खड्डा नाही, तीन साडेतीन फुटाची काठी असेल काठपाक हो जाईल. थोडं जवळ बघा तुम्ही, हे एवढे मोठे खड्डे, पण एक नाही तरी असे शेकडो खड्डे या शेतामध्ये खोदून ठेवलेले इथल्या स्थानिक नागरिकांनी. एवढंच काय, आजूबाजूच्या परिसरात सुद्धा आहे. आशा एवढीच आहे त्यांना फक्त की यातून आपल्याला सोनं मिळेल, काही चांदी मिळेल, त्यावेळेस नाणे मिळतील आणि काहीतरी आपल्याला मिळालं तर फायदा होईल. तर या उद्देशाने सर्व नागरिक या ठिकाणी रात.